नांदगाव पेठ औद्योगिक वसाहत परिसरातील रसायनयुक्त पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं प्रचंड नुकसान होत आहे. अखेर या भागातील शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे शेती अधिग्रहण करण्याची मागणी केली होती. मात्र मागणीकडे दुर्लक्ष झाल्यानं शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. नांदगाव पेठ औद्योगिक वसाहत परिसरातील रसायनयुक्त पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं प्रचंड नुकसान होत आहे. अखेर शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे शेती अधिग्रहण करण्याची मागणी केली होती आणि या मागणीच्या पार्श्वभूमीवर अधिग्रहण करण्याचं सरकारच्या वतीनं ठरवण्यात आलं होतं. मात्र ही अधिग्रहण करण्याची प्रक्रिया अजूनपर्यंत पूर्णत्वास गेली नसल्यानं शेतकरी आता आंदोलनाच्या भूमिकेत आहे. 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आंदोलन करण्याचा इशारा नांदगाव पेठ येथील शेतकऱ्यांनी दिला आहे.